नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिवाजीनगर पोलिसांनी 51 घरफोड्या करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद केलाय. त्याच्याकडून 17,07,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. हा गुन्हेगार गुन्हा करताना आणि निघून जाताना वेश बदलण्यास पटाईत होता. तसेच पोलिसांना गुंगारा देण्यासाठी तो मुद्दामहून सीसीटीव्ही खाली बंद मोबाईलवर बोलण्याचा बहाणा करायचा. हर्षद पवार असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी माहिती देताना पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी सांगितले की पोलीस हवालदार सचिन जाधव यांना खबर मिळाली की घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी म्हसोबा गेट बस स्थानकापाशी येणार आहे. त्यानुसार त्यास सापळा रचून पकडण्यात आलाय. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्यानं पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये तब्बल घरफोड्या केल्याची कबुली दिली. तो 2023मध्ये जामिनावर सुटला असून त्याच्यावर 51पेक्षा अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस सीसीटीव्ही तपासून आपला माग काढू नये म्हणून हर्षद घरफोडी करण्याच्या ठिकाणी येताना 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करायचा. तसेच जातानाही 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करायचा. अनेकदा तो स्वतःच्या घरी न जाता एखाद्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये झोपायचा. तो शनिवार आणि रविवारी मात्र घरफोडी करायचा नाही. या दिवशी नोकरदार वर्ग घरी असल्याचं रिस्क नको म्हणून तो चोरी करणे टाळायचा. तसेच स्वतःची ओळख लपवण्यासाठी वेगवेगळी जॅकेट्स, टोपी परिधान करायचा. चुकून सीसीटीव्हीमध्ये छबी आलीच तर पोलिसांचा तांत्रिक तपास भरकटावा यासाठी मोबाईल कानाला लावून बोलण्याची ॲक्टिंग करायचा. प्रत्यक्षात मात्र त्याचा मोबाईल बंद असायचा. त्यामुळे मोबाईलचा डम डाटा काढल्यावर त्याचा नंबर शोधणं पोलिसांना मुश्किल असायचं. चोरलेले दागिने विकण्यासाठी त्यानं नीलकंठ राऊत या सहकाऱ्याची मदत घेतली होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.